मुलांनो, वर्गामध्ये एखादा मुलगा जर पुस्तकात डोकं खुपसून बसत असेल तर तुम्ही त्याला पुस्तकी किडा म्हणता. पण एक लक्षात ठेवा मुलांनो, आज तुम्ही पुस्तकासमोर मस्तक झुकवलं तर भविष्यकाळात तुम्हाला कोणाही समोर मान झुकवण्याची गरज भासणार नाही. तुमची मान ताठ राहील, तुमची मान उंचावलेली असेल. पुस्तकात आज मान खुपसाल तर उद्या तुम्हाला लोकांसमोर हात जोडून काही मागण्याची परिस्थिती निर्माण होणार नाही. तुम्हाला आदर मिळेल. लोक तुमच्या बुद्धिमत्तेवर, कर्तृत्वावर खुश होऊन तुम्हाला सलाम करतील, तुमचं गुणगान गातील. कोणासमोर तरी पुढे जाऊन झुकण्यापेक्षा आज पुस्तकांसमोर झुकणं हे नक्कीच चांगलं आहे, नाही का? मुलांनो, तुम्ही खूप नशीबवान आहात, कारण आज तुमच्या हाताच्या बोटांवरती संपूर्ण तंत्रज्ञान, संपूर्ण माहिती ही उपलब्ध आहे. तुमच्या मदतीला आज ए आयसारखं अत्यंत आधुनिक तंत्रज्ञान आहे. तुम्ही खूप प्रगती करू शकाल. फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर माझ्यात किती ॲबिलिटीज आहेत, माझ्यात किती क्षमता आहेत, त्या आपल्याला ओळखता याव्या यायला हव्यात आणि त्या आपल्याला वापरता यायला हव्यात. आपण जर ठरवलंच असेल की आपला स्वतःचा नाशच करायचा, तर मग आपण एखाद्या सांडपाण्याच्या ठिकाणी जाऊनसुद्धा स्वतःचं आयुष्य खराब करू शकतो. किंवा जर आपल्याला आज या क्षणी विद्यार्थ्याच्या भूमिकेत असताना आपल्या आयुष्यामध्ये काय करायचं आहे हे तुम्हाला ठाऊक असेल तर तुम्ही तुमचं नाव आभाळावर देखील कोरू शकता. चॉईसेस तुमचे आहेत मुलांनो. तुम्हाला या वेळेचा सदुपयोग करायचा आहे का दुरुपयोग करायचा आहे, कुठल्या प्रकारे स्वतःच्या क्षमतांचा वापर करायचा आहे. ज्या मार्गाने चांगल्या क्षमतांचा चांगल्या पद्धतीने उपयोग केला तर तुम्ही काहीतरी क्रिएटिव्ह असं निर्माण कराल. पण तुमच्याकडे असणारी बुद्धिमत्ता, तुमच्याकडे असणारी ऊर्जा ही जर तुम्ही चुकीच्या मार्गाने वापरणार असाल आणि तुमच्या आयुष्याचा नाशच करणार असाल तर मग तुम्हाला कुणीही वाचवू शकणार नाही. तुम्हाला एक गोष्ट ठरवायची मुलांनो, की आपल्याला आपल्याजवळ असलेल्या क्षमतांचा, वेळेचा, संसाधनांचा कसा उपयोग करायचा आहे. म्हणून मुलांनो लक्षात ठेवा की जो मुलगा पुस्तकात डोकं खुपसेल त्याची मान भविष्यकाळामध्ये उंचावलेली राहणार आहे. कारण तुम्ही ही जी आज लढाई करता आहात ना, ती तुमची तुमच्याशी स्वतःची स्वतःशी आहे, तुमच्या झोपेशी आहे, तुमच्या आनंदाशी आहे, तुमच्या एंटरटेनमेंटशी आहे, तुमच्या सुखसोयींशी आहे. कारण आजच्या क्षणाला तुमच्या प्रायोरिटीच्या लिस्टवरती फक्त आणि फक्त अभ्यासच असला पाहिजे. जर तुम्ही त्याच्याशी तडजोड करून तुम्ही आपल्या मनाचे चोचले पुरवणार असाल मुलांनो, तर मग भविष्यकाळामध्ये तुम्हाला खरोखरच मान खाली घालावी लागेल. तुम्हाला मान उंचावून कोणाशीही बोलता येणार नाही. आज तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की एक असं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवायचं आहे की मी चांगला अभ्यास करेन, उत्तम गुण मिळवेन आणि स्वतःला सिद्ध करून दाखवेन. कारण तुमच्यात ते पोटेन्शियल आहे मुलांनो. फक्त आज या क्षणाला आपल्याला मुठीत घट्ट वेळ दा ध धरून ठेवायचा आहे, कारण या मुठीमध्ये जो वेळ तुम्ही घट्ट धरून ठेवाल तो वेळच तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे तुमची चांगली वेळ आणण्यासाठी उपयोगाला येणार. तेव्हा मुलांनो, एक लक्षात ठेवा की कोणीही तुम्हाला कितीही चिडवलं, तुम्हाला बुकवर्म म्हटलं, पुस्तकी किडा म्हटलं तरी हरकत नाही आहे, पण तुम्ही आता तुमचा फोकस फक्त पुस्तकांवर ठेवा. तुमचे एंटरटेनमेंट, मौज मजा, तुमची झोप, तुमचे बाकीचे सगळे मीडिया किंवा बाकीचे जे डिजिटल डि डिजिटल गॅजेट्स आहेत याच्याकरता तुमचा वेळ न घालवता पुस्तकावरती फोकस केलात ना मुलांनो, तर तुमची मान भविष्यकाळामध्ये नक्की ताठ राहील. धन्यवाद.